त्यांना आपण गणिताच्या भाषेत रेषा असे म्हणतो. रेषा L व रेषा M या एकमेकींना K बिंदूत छेदतात. त्यामुळे दोन विरुद्ध कोनांच्या जोड्या तयार होत असतात. पहिली जोडी JKL व SKT या दोघी तंतोतंत जुळतात. दोन रेषा एकमेकींना छेदल्यामुळे तयार होणाऱ्या विरुद्ध कोनांची जोडी एकरूप असते. धन्यवाद.
दोन रेषा एकमेकांना जर छेदत असतील अशा पद्धतीने, या दोन रेषा एकमेकांना छेदतात की नाही, या बिंदूमध्ये ते छेदतायत, त्याच्यामुळे काय होतं, दोन विरुद्ध कोनांच्या जोड्या तयार झाल्या. बरोबर आहे? किती जोड्या तयार झाल्या? दोन विरुद्ध कोनांच्या जोड्या तयार झाल्या. हा इकडचा एक कोन, हा दुसरा कोन, हा वरचा आणि हा खालचा. तोच आपण या आकृतीमध्ये दाखवलं बघा. या दोन रेषा आहेत. कोणती एक रेषा, वरची रेषा L आणि खालची जी रेषा आहे ती कोणती आहे, M. आणि याच्यामुळे दोन विरुद्ध कोनांच्या जोड्या तयार झाल्यात बघा. हा इकडचा जो कोन दिसतोय लाल रंगाचा आणि हा हिरव्या रंगाचा, हे दोन कोन आहेत, विरुद्ध आहेत की नाही? विरुद्ध बाजूला, दोघं एकमेकाच्या विरुद्ध बाजूला आहेत, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, विरुद्ध कोनांच्या जोड्या असं म्हणतो. मग कोणती कोणती जोडी तयार होते त्याच्यामुळे? पहिला कोन जो आहे JKL, याचा विरुद्ध कोन कोणता तयार होतो? SKT. कोणता कोन तयार होतो? JKL. त्याचा विरुद्ध कोन कोणता आहे? SKT. तसंच वरच्या बाजूला पण एक कोन तयार झाला बघा, JKS, त्याचा विरुद्ध कोन कोणता आहे? LKT. हे कोन कसे असतात? एकरूप असतात. कसे असतात ते? एकरूप असतात. हे तिने सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी सिद्धता पण तिने अगदी सोप्या पद्धतीने दाखवली बघा. काय केलं तिने? हा एक कोन जो तयार झाले, जे विरुद्ध कोनांची जोडी तयार झाली, ते तंतोतंत जुळतात का ते तुम्हाला तिने दाखवलं. बरोबर आहे? मग आपण पहिली एक जोडी घेऊ. कोणता कोन? JKL. कोणता कोन घेतला? JKL. कोणत्या रंगाने दाखवलाय तो? हिरव्या रंगाने दाखवलाय. बरोबर आहे? हा कोन कोणता काढला मी आता? JKL. आता त्याचा विरुद्ध कोन कोणता आहे? रेड कलरने दाखवलाय बघा. कोणता आहे तो? SKT. आता हे दोघं कोन जर एकमेकाचे तंतोतंत जुळत असतील तर याचा अर्थ काय आहे? ते दोघं कोनांचं माप कसं आहे?
सारखं आहे. आणि मग गणिताच्या भाषेत आपण सारखं असं म्हणतो का? नाही. काय म्हणतो मग त्याला आपण? एकरूप असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? एकरूप. मग हे दोघं कोण तंतोतंत जुळतात, याचा अर्थ कसे आहेत मग ते दोघं? एकरूप आहेत. कसे आहेत ते? एकरूप. म्हणून दोन रेषा जर एकमेकांना छेदत असतील तर त्याच्यामुळे तयार होणारे जे विरुद्ध कोणाची जोडी आहे ती कशी असते? एकरूप असते. हेच
सर, दुसरी जोडी पण एकरूप होते का पाहायचं का?
दुसरी जोडी पण एकरूप होते का?
पाहायचं का?
होईल का? होईल का नाही? होते का ते आपण बघू.
हा कोण
पहिला कोण कोणता होता? LKT. आणि दुसरा कोण कोणता आहे? त्याचा विरुद्ध कोण? JKS. एकरूप आहेत का बघा. तंतोतंत जोडले म्हणजे त्यांचं माप कसं असेल? सारखं असेल. आहेत की नाही?
जोडे का तंतोतंत?
म्हणजे याचा अर्थ ते कसे आहेत? सारखे आहेत. सारखे आहेत म्हणजेच काय? एकरूप आहेत. कसे आहेत ते? एकरूप. इंग्रजीत आपण रेषेलाच काय म्हणतो? लाईन असं म्हणतो. मग दोन लाईन्स एकमेकाला इंटरसेक्ट करत असतील, काय करत असतील? इंटरसेक्ट. तर त्याच्यामुळे काय होतं? अपोजिट अँगलची पेअर तयार होते. कोणती पेअर तयार होते? अपोजिट अँगलची पेअर. आणि मग ती अपोजिट अँगलची जी पेअर तयार होते ती कशी असते? कॉन्ग्रुएंट असते. कशी असते ती? Congruent. Thank you.